एक मराठा आणि आपले जेवढा आंदोलन करते सारे जेवढे समाज आहे वाला समजायला विनंती एकच आहे माझी एक, एक तर पोर जे जमत नाही इकडून तिकडून उक्रुंत जमले तर आपल्या तिथं सारे वराड्याच्या गाड्या आडालेले आपल्याला शक्यतो लवकर सोडत आहे आंदोलन बरोबर आहे बाबा म्हणा याच्यात या आरक्षणचा लढा चाललाय तो बिचारा खूप लढत होता तिकडं हे नालक जाऊन वर बसलेत यांच्या मायला हे काय एक किती जणांचे पोटचे एक काळा तीन तीन कुठचं सरकार सा झालंय आता आता तुम्ही विचार करा तो शिंदे शिंदे रिक्षा चालक कुठं मुख्यमंत्री असतो का रे बाबा सांगा बरं याच उत्तर द्या अरे फिटर मुख्यमंत्री के केलाय तिथं हा अरे क्लास वन टी पोटी कलेक्टर नाही तुमचा शेवटचा तहसीलदार त्याच्यापेक्षा हुशार आहे सांगडे साहेब सांगण्या साहेब सुद्धा हुशार आहे असा माणूस तिथे नेऊन बसिला हा अजित पवार बहात्तर हजार कोटीचा घोटाळा करून ईडी आली म्हणून हात तिकडे शिरलाय परत काल आशोक यो आशोक चव्हाण या नालायक जावण्याच्या बापणी जायकवाडीचा धरण उभा केलं आणि आतापर्यंत काँग्रेस मध्ये आय घातली आणि काल भाजप मध्ये गेलाय हा हे काही लाजा वाटायला पाहिजे यांना नालायकाला हा आणि हा एकटा देवेंद्र

एका जिनंती शपथ घेऊन सांगतो अरे आपली मोली कथा सुद्धा याच्यावर बोला ना आपला शेखर भाऊ तर गावतच बसला लोकांनी अरे काय धंदा झाला यो त्याला त्याला या वेळेस शेका ज्याची त्याची जागा दाखवून द्या अरे काल जी खेपाटलाच्या मी सभेला होतो शपथ घेऊन सांगतो अरे या बाय भाडव्याला बोलता या ना मिटिंग मध्ये त्याला म्हणतो का इकडे अन्न खातून खातो गुणगात तिकडे बाई कशी गाणं म्हणती भाऊ बुणगाण नवऱ्याचं खाती नवऱ्याचा दाव दावा तसं तस का मी त्याला म्हणलो जायकवाडीच काही प्रकल्पाचं काढ केव्हन आपण हायकोर्टात जाऊ अरे तो आपण हायकोर्टात ठेवलं का आमची ताकद एका हायकोर्टात जायची तो बाळासाहेबिकेच्या टायमाला सायकलच्या टायमर चंद्रगडात पिसळून जोडला तो टेम्पूच्या टेम्पोवरून पैसे वाटले आमच्याकडे ऐका काही अरे आमच्या सायकल पंक्चर काढायला पैसे नाही पाडवे आमच्या आम मार्गाला आणि तो इथे होत नसले राजकारण राजकारण तुलीत गेलं नाही आरक्षणला जा कल्याण पाटील यांच्या झालं तीन तिरकूट एक झाला फिटर एक झाला भ्रष्टाचारी बहात कोटीचा आणि आता शंकरा शंकरराव चव्हाण अशोक चव्हाण यांनी सारा गोदावरी खोरा इकडे जाऊन खाल्ला असे लोक गेले आरक्षण त्यांना द्यावं त्यांनाच कळना शिक्षणच नाही ते तरी काय करते आडणी जाऊन आठ विंदवी झालेले असे आमदार असते वय असे पुढे चला एवढं बोलून मी माझ्या तो é um